एक अशी हत्या जी होणार आहे याची पूर्वकल्पना आलेली होती, पण डोळे झाकून ठेवलेला विश्वास आणि सावध न राहिल्यामुळे ही हत्या घडलेली होती. पण इथे फक्त हत्याच झाली असं नाही, तर एका दगडामध्ये तीन पक्षी मारायचे होते. एक प्लॅन केला होता, तो प्लॅन फसलेला होता आणि काही दिवसातच दुसरा प्लॅन केला, तो प्लॅन सक्सेस झाला, पण शेवटी सगळा भांडाफोड झालेला होता. हत्या झाली होती, पण त्यानंतर बाकीचे दोन प्लॅन जे आहेत ते फसलेले होते. एखाद्या चित्रपटाला साजेशी अशा पद्धतीची आजची घटना घडलेली आहे पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्यामध्ये. आता यासाठी आपल्याला जायचं आहे पुणे जिल्ह्यामध्ये. आता दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला जायचं आहे. सुरुवातीला जाऊ पुणे जिल्हा. पुणे जिल्हा, पुणे शहर, शहरातील नऱ्हे आंबेगाव हा परिसर आहे. या परिसरामध्ये राहुल सुदाम गाडेकर यांचा परिवार राहतो आहे. आता राहुल गाडेकर जे आहेत ते मूळचे आहेत अहमदनगरचे, म्हणजे नगर जिल्ह्यातला अकोला तालुका आहे त्या भागामध्ये ते राहत होते. नंतर नोकरीच्या निमित्ताने ते पुण्यामध्ये आलेले होते. आता यांच्याबरोबर ती यांची पत्नी आहे, नाव आहे सुप्रिया. तर सुप्रिया आणि राहुल या दोघांचा पती पत्नीचा संसार चाललेला आहे, सुखानं संसार चाललेला आहे आणि पती नोकरी करतोय आणि पत्नीसुद्धा शिकलेली आहे आणि ती पत्नी पुण्यामधलं नवले हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणी नर्स म्हणून काम करते आहे. आता दोघंही नवरा बायको कामाला जात आहेत, नोकरी करतायत, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. सगळं काही चांगलं चाललेलं होतं, सुरळीत चाललेलं होतं, सगळं सं समाधानाने सुखाने चालू होतं. आता कधीकधी ही मंडळी गावाकडे सुद्धा जायचे, पण सगळं आनंदाने सुखाने सगळं चालू होतं. त्याच्यानंतर आता दोन हजार म्हणजे काही काळापूर्वी एक दोन हजार एकवीस बावीसच्या काळामध्ये कोरोनाच्या महामारीचा तो काळ होता, त्याच्यामुळं प्रचंड उलथापालथ झाली होती, अनेकांच्या नोकऱ्या गेलेल्या होत्या, अनेकांची काम गेली होते, परिस्थिती बिकट झालेली होती. आता या काळामध्ये ही जी पत्नी आहे ती पत्नी ही अहमदनगरला गेलेली होती आणि अकोले या ठिकाणचं निमगाव पागा इथं तिनं स्वतःची लॅब चालू केली होती आणि त्याच्यामधून तिला चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळत होतं. आता तारीख आहे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. पती राहुल जे आहेत ते सुट्टी घेऊन आपली पत्नी सुप्रिया यांना भेटायला गावाकडे आलेले होते. त्याच्यानंतर मग ते गावाकडे थांबले आणि नंतर परत ते त्यांच्या कामावरती चाललेले होते. त्यांचं काम Chakan M I D C या ठिकाणी होतं आणि राहुल जे आहेत ते फॉक्सवॅगन कंपनीमध्ये काम करत होते. आता ते त्यांची चारचाकी जी आहे त्या चारचाकीनं कामावरती निघाले होते आणि घारगाव या भागापर्यंत ते पोहोचले, त्या परिसरात आले. यावेळेस त्यांच्यावरती दोन इसमांनी हल्ला केलेला होता. म्हणजे दोन इसम, दोन व्यक्ती पल्सर गाडीवरती आलेले होते आणि त्यांच्या गाडीवर हल्ला केला, गाडीच्या काचा फोडल्या होत्या. पण याच्यामध्ये राहुल यांनी मोठ्या शिताफीनं गाडी पळवली आणि स्वतःचा जीव वाचवलेला होता. त्याच्यानंतर त्या दोन अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये घारगाव पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गुन्हा दाखल केलेला होता. आता त्याच्यानंतर ही हत्या कोणी केली होती, का हा हल्ला का के म्हणजे सॉरी हा हल्ला का केला होता, कोणी केला होता याचा तपास चालू झाला आणि तपास चालूच होता.
पण या हत्येमुळे म्हणजे या हल्ल्यामुळे ते पती जे आहेत त्यांना रात्रपाळीला कामावरती जायला भीती वाटायला लागली, ते घाबरायला लागले. आता कामावर जायला पती टाळायला लागला. आता यावेळेस त्या बायकोनं समजूत घातली, त्यानंतर पतीला कामावर जाण्याचा आग्रह धरला, तगादा लावला आणि त्याच्यानंतर पती पुन्हा कामाला जायला लागलेला होता. पण या भीतीमुळे आणि जर समजा उद्या आपल्याला काही झालं तर आपल्या बायकोचं कसं होणार, आपल्या संसाराचं कसं होणार, या काळजीपोटी त्या पतीनं स्वतःचा एक कोटी रुपयांचा विमा काढून घेतलेला होता. आणि त्यानंतर परत राहुल गाडेकर हे रेग्युलर कामावर जायला लागले. आता त्यांचं काम वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होतं, कधी सकाळी असायचं, कधी दुपारी असायचं, कधी रात्री असायचं, अशा पद्धतीनं ते शिफ्टमध्ये काम करत होते आणि ते टू व्हीलरवरून अपडाऊन करत होते. आता हा रोजचा त्यांचा प्रवास होता. तारीख आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आता या दिवशी म्हणजे या दिवशी म्हणण्यापेक्षा या रात्री राहुल गाडेकर यांची नाईटची शिफ्ट होती आणि त्यामुळे ते रात्रीच्या साधारण दहाच्या सुमारास नोकरीवर जायला निघालेले होते. ते घरातून निघाले आणि त्याच्यानंतर साधारणपणे एक दोन तास झाले असतील आणि रात्रीच्या साधारणपणे एक बाराच्या सुमारास आळंदी पोलीस ठाण्यामध्ये एक फोन आला. आता चिंबळी रस्त्यावरचं बर्गे वस्ती ते कुरळी हा जो रोड आहे त्या रोडवरती एका व्यक्तीचा मृतदेह रस्त्यामध्ये पडलेला आहे हे पोलिसांना समजलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी एक पस्तीस छत्तीस वर्षाची व्यक्ती आहे, त्या व्यक्तीची बॉडी पडलेली होती, बाजूला दुचाकी पडलेली होती. आता सुरुवातीला वाटत होतं की हा अपघात आहे किंवा ही हिट अँड रनची केस आहे आणि त्याच्यामुळे हा मृत्यू झालेला असावा. मात्र तपासाच्या दरम्यान डोक्याला गंभीर दुखापत झाली असं दिसून येत होतं आणि त्यामुळे संशय होता की हा अपघात नाही तर तो घातपात आहे. आता आळंदी पोलिसांनी ओळख पटवण्याचं काम सुरू केलं होतं. आता अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हासुद्धा दाखल केला होता. आता ज्यावेळेस पोलिसांनी त्या ठिकाणी तपासणी केली त्यावेळेस मयत व्यक्तीच्या जवळ कंपनीचं ओळखपत्र होतं आणि त्यामुळे त्या व्यक्तीची ओळख पटली होती. त्या व्यक्तीचं नाव होतं राहुल सुदाम गाडेकर. आता घरचा पत्ता त्या ठिकाणी पोलिसांना मिळाला. त्यानंतर पोलीस घरापर्यंत पोहोचले. त्यानंतर त्या पत्नीला या सगळ्याची माहिती दिली. त्या पत्नीला प्रचंड मोठा धक्का होता. कामावर जाण्यासाठी निघालेला पती त्याचा अपघात होतो आणि त्या ठिकाणीच तो हे जग सोडून जातो. आता पती कधीही माघारी येणार नाही आणि यामुळे ती पत्नी मोठमोठ्याने आक्रोश करायला लागली होती, ओरडायला लागली होती, रडायला लागली होती. आणि इकडं आळंदी पोलिसांनी ती बॉडी जी आहे ती ताब्यात घेतली. बॉडी पोस्टमार्टमला वाय सी एम रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे आणि शरीरावरती, डोक्यावरती हत्याराचे जे वार होते ते वार आणि याच्यामुळे त्या राहुलचा मृत्यू झाला हे याच्यामध्ये स्पष्ट झालेलं होतं किंवा त्या पोस्टमार्टममध्ये समोर आलेलं होतं. आता राहुल यांची हत्या कोण करेल, का करेल हा सगळ्यात मोठा प्रश्न होता.
राहुल यांचे आईवडील किंवा सासू सासरे किंवा ना आई पत्नी किंवा नातेवाईक किंवा मित्रमंडळी या सगळ्यांची पोलिसांनी चौकशी केली. आता राहुल यांचं कोणाशी वाद होता का, भांडण होतं का याबद्दल विचारलं, पण घरच्यांनी सांगितलं असं काही नव्हतं. मग जर कोणाशी वाद नाही, कोणाशी भांडण नाही, मग ही हत्या कोणी केली असेल आणि का केली असेल याच्या समोरचं प्रश्नचिन्ह मोठं म्हणजे मोठं प्रश्नचिन्ह होतं या ठिकाणी की हे कसं. आता पोलिसांनी कसून तपासाला सुरुवात केली होती. सोबतच पिंपरी चिंचवड या ठिकाणचं म्हणजे पिंपरी चिंचवड पोलिसांचं गुंडाविरोधी पथक जे आहे त्यांनीसुद्धा तपासाला सुरुवात केली होती. आता या पथकानं सुरुवातीलाच चाकण चिंबळी हा जो रस्ता आहे म्हणजे बर्गे वस्ती किंवा कुरोळी रोड हा भाग जो आहे त्या भागामध्ये जिथं घटना घडली त्याच्या आजूबाजूला C C T V footage तपासायला सुरुवात केली. त्याचबरोबर ती घरात परत पोलिसांनी त्या पत्नीची नातेवाईकांकडे वेगवेगळी चौकशी केली. आता कुणाची दुश्मनी नाही, कुणाशी वाद नाही, कुणाशी भांडण नाही, मग हत्या कोण करेल, कशाला करेल. आता अधिक चौकशी ज्यावेळेस पोलिसांनी केली त्यावेळेस काही संशयास्पद बाबी समोर आलेल्या होत्या. त्यांना त्या पत्नीबद्दलची काही वेगळी माहिती मिळाली होती आणि त्यामुळे पोलिसांचा संशय त्या पत्नीवरती होता आणि पोलीस तिच्याकडून जाबजबा घ्यायला लागले होते. पोलिसांनी तिचा फोन जो आहे त्या फोनची तांत्रिक माहिती काढली होती, सी डी आर काढला होता आणि ती कोणाशी बोलते, कधी किती वेळ बोलते, बाकी सगळ्या डिटेल्स काढलेल्या होत्या. आणि मोबाईल नंबरचं जे डिटेल्स आहे ते काढल्यानंतर ही पत्नी जी आहे ती सुरेश पाटोळे नावाच्या एका तरुणाबरोबर ती जरा जास्त संपर्कामध्ये आहे असं समोर येत होतं. आता या सगळ्यांची डिटेल्स मग पोलिसांनी मागवली आणि याच्यामध्ये ही व्यक्ती कोणाच्या संपर्कात आहे, मग ती व्यक्ती ज्याच्या संपर्कात आहे ती व्यक्ती कोण आहे, मग त्या व्यक्तीचे डिटेल्स, त्या व्यक्तीचे सी डी आर, त्या व्यक्तीचं लोकेशन, सगळं त्या संशयितांची कुंडली पोलिसांनी काढली आणि या तपासाला फळ आलं. विश्वास बसणार नाही अशा पद्धतीची घटना समोर आलेली होती. आता ही घटना नक्की काय होती तर राहुल गाडेकर आणि सुप्रिया यांचं लग्न, सुखानं संसार, कोरोनाचा काळ आला, नंतर बायको निमगाव या ठिकाणी लॅब सुरू करते आणि या ठिकाणी मग सुरेश मोठा भाऊ पाटोळे याच्याबरोबर ती त्या सुप्रियाची ओळख होते आणि सुरेश जो आहे तो सैन्य दलामध्ये कामाला होता आणि देहूगाव या ठिकाणी त्याचं नोकरी म्हणजे तो नोकरी करत होता. आता सुरेश आणि सुप्रिया यांच्यामध्ये मैत्री झाली, भेटीगाठी वाढल्या, जवळीक वाढली, दोघांच्यामध्ये विवाहबाह्य संबंध निर्माण झाले आणि हे प्रेम प्रकरण चाललं, हे प्रेम प्रकरण वाढत होतं. आता याची माहिती काही काळानंतर पतीला राहुलला मिळालेली होती. आता त्याच्यामुळे मग यांच्यामध्ये पुन्हा वाद व्हायला लागले, भांडणं वाढायला लागली होती आणि आता सुप्रिया म्हणजे पती जो आहे तो त्या सुप्रिया आणि तिचा प्रियकर यांच्यामधला अडथळा वाटायला लागला होता. त्यामुळे मग या बायकोनं आणि त्या प्रियकरानं मिळून या पतीचा काटा काढायचा प्लॅन सुरू केला होता. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुप्रियाने पती राहुलच्या हत्येचा कट रचला होता आपल्या प्रियकराच्या बरोबरती आणि यावेळेस त्या प्रियकराच्या बरोबरती त्याचा एक सहकारी होता रोहिदास नामदेव सोनवणे, त्यालासुद्धा या कटात सामील केलेलं होतं, त्याला पैशाचं आमिष दाखवलेलं होतं. आता हा बत्तीस वर्षीय रोहिदास जो आहे तो चिंचपूर या भागामध्ये राहणारा आणि अहमदनगर संगमनेर तालुक्या म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामधला संगमनेर तालुक्यामधला होता तो. आता या सगळ्यांनी मिळून हा कट रचलेला होता. आता सुरेश आणि रोहिदास यांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्येच दोन हातोडे विकत घेतलेले होते आणि ते हातोडे चिंचपूर या ठिकाणी ठेवलेले होते आणि आता हे दोघं संधीच्या शोधामध्ये होते. आता दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ज्यावेळेस पती हा सुप्रियाला भेटायला घरी आलेला होता त्यावेळेस मग नंतर तो कामावर जातोय हे म्हणजे एम I D सीमध्ये तो कामावर चालला होता, कारमधून निघाला होता. आता ही माहिती म्हणजे त्या आपल्या प्रियकराला या बायकोनं दिलेली होती, तो एकटाच आहे हे सुद्धा सांगितलं होतं आणि त्यामुळे मग हे दोघंही म्हणजे सुरेश आणि त्याचा मित्र रोहिदास ह्या दोघांनी त्या पतीचा राहुलचा पाठलाग केला आणि पाठलाग करत त्याच्यावरती मग त्या गाडीवरती हल्ला केलेला होता, गाडीच्या काचा फोडलेल्या होत्या, राहुलवरती जीवघेणा हल्ला केला होता, पण राहुलनं प्रसंगावधान राखलं आणि त्यामुळे तो थोडक्यामध्ये बचावला आणि तिथून तो बाहेर आला. म्हणजे त्या त्यांनी जो हल्ला केला होता त्याच्यातनं तो बाज बाहेर आला आणि त्यानंतर तो घारगाव पोलीसमध्ये गेला. त्या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला होता. आता या हत्येनंतर मात्र राहुल त्या ठिकाणी कामावर जायला घाबरत होता, रात्रीचं कामावर जायला घाबरत होता आणि यामुळे त्या पतीनं आपला स्वतःचा एक कोटीचा विमा काढला होता. कारण जर समजा आपलं काही बरं वाईट झालं तर आपल्या बायकोचं कसं होईल, आपल्या संसाराचं कसं होईल आणि त्याच्यामुळे एक कोटी रुपये आपल्यानंतर त्यांना मिळतील अशा पद्धतीची तजवीज त्यानं केलेली होती आणि ही गोष्ट त्या बायकोला माहिती होती. म्हणजे त्या सुप्रियानं एक कोटी रुपये आता मिळणार हे तिला माहीत होतं. जर नवरा आपला असा मेला तर आपल्याला त्याचे पैसे मिळतील आणि त्यामुळे त्या एक कोटी रुपयामधले म्हणजे त्याचेच जे पैसे मिळा मिळणार होते त्या पैशामध्येच हिनं डील केली होती. अर्धी रक्कम स्वतःकडे ठेवायची, अर्धी रक्कम प्रियकराला द्यायची, अशा पद्धतीनं हा सगळा प्लॅन केलेला होता. आणि पुन्हा म्हणजे पहिला प्लॅन यांचा म्हणजे सक्सेस झाला नव्हता, पण आता दुसरा प्लॅन यांनी करायला सुरुवात केलेली होती. आता याच्यामध्ये काही काळ यांनी वाट बघितली आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला रात्रीच्या दहा वाजता राहुल गाडेकर हे कामावरती निघाले होते, टू व्हीलरवरती निघाले होते आणि ते बाहेर पडल्यानंतर त्या पत्नीनं आपल्या प्रियकराला फोन करून सांगितलं किंवा त्याला संपर्क साधून सांगितलं की पती एकटाच आहे. आणि त्याच्यानंतर मग प्रियकर सुरेश आणि त्याचा मित्र रोहिदास या दोघं ह्यानं राहुल जे आहे त्याच्या मार्गावरती दबा धरून बसले आणि मग त्या ठिकाणी राहुल साधारणपणे साडेदहाच्या आसपास त्या ठिकाणावरून जात असताना, त्या कुरळी रोडवरून जात असताना या दोघांनी त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे आणि हल्ला केल्यानंतर गाडी खाली पडली, त्यानंतर राहुल खाली पडलेत आणि त्यांच्या डोक्यावरती मग या लोखंडी हातोड्यानं वार करायला सुरुवात केली, अनेक वार केले आणि त्या ठिकाणी राहुल यांचा जागीच त्यांनी मर्डर केला, जागीच त्यांनी खून केला. या हत्येनंतर मग हे दोघंजण जे आहेत ते त्या ठिकाणावरून फरार झाले आणि सुरेश पाटोळेनं रोहिदासला त्याच्या चिंचपूर हे जे गाव आहे त्या गावी सोडलं आणि सुरेश जो आहे तो दिल्लीला निघून गेला. त्याच्यानंतर मग तो हैदराबादला गेला, या ठिकाणी त्याचं प्रशिक्षण चाललेलं होतं. आता इकडं पोलीस जे आहेत ते या घटनास्थळी पोहोचलेले आहेत. त्यानंतर मग राहुलच्या हत्येची चौकशी सुरू झालेली होती आणि त्यानंतर मग सगळा तपास केल्यानंतर मग त्याच्या पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर ह्यांचा सगळा भांडाफोड झालेला होता. आता या दोघांचा शोध सुरू होता, दोन मारेकरांचा. आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसला आरोपी सुरेश पाटोळे याला हैदराबादमधून पोलिसांनी अटक केली आणि रोहिदास सोनवणे याला चिंचपूर या ठिकाणच्या त्याच्या राहत्या घरातनं ताब्यात घेतलेलं होतं. आता ही हत्या करून या मारेकऱ्यांना अनेक गोष्टी साध्य करायच्या होत्या. एक तर पतीची हत्या करून अडथळा दूर करायचा होता. दुसरी गोष्ट, पतीनं बायकोच्या काळजीपोटी स्वतःचा एक कोटीचा विमा काढलेला होता. त्या पैशाचं आमिष दाखवून त्याची हत्या घडवलेली होती. आता जे पैसे मिळतील त्याच्यातनं अर्धे पैसे आपल्याला घ्यायचे, अर्धे पैसे प्रियकराला द्यायचे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पती गेला पण त्याचे पैसे आपल्याला मिळाले आणि आपल्याला आता आयुष्यभर मौजमजा करता येईल, आपला मार्ग मोकळा झाला, असा सगळा हा प्लॅन होता. पण फक्त हत्या करण्यात आली, बाकीचे प्लॅन जे आहेत ते सक्सेस झाले नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पत्नीचे संबंध पतीला समजले होते, त्याच्यावरती जीवघेणा हल्ला झालेला होता, पण नंतर पुन्हा हल्ला झाला आणि शेवटी त्या पतीचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला होता. आता जी माहिती समोर आली ती आपल्यासमोर मांडले. आता याचा अजून तपास चाललाय, काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा येऊ शकते. तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काय माहीत असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो, तर तुम्ही कितीही पुण्य करा, तुम्ही कितीही पाप करा, तुम्ही जे कराल त्याचा हिशोब तुम्हाला याच ठिकाणी द्यायला लागतो. आता याबाबत तुमचं मत काय ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.